KrishnaSneh Kitchen Marathi आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत डाळ पालकची रेसिपी. तुम्ही बघू शकता किती छान डाळ पालक आपला बनवून तयार झालेला आहे. डाळ पालकची रेसिपी देखील खूप सोपी आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. डाळ पालक बनवण्यासाठी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये 1 चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 छोटा चमचा जिरे घालायचं आहे. जिरे छान तडतडलं की चिमूटभर हिंग घालायचं आहे. 4 ते 5 कट केलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. एक कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो घालून घेऊया आणि कांद्याला हलकसं गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घेऊया. त्यानंतर 4 बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि हिरव्या मिरच्यांना देखील तेलावर परतवून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा आहे. त्यानंतर चवीनुसार 1 छोटा चमचा मीठ घालायचं आहे आणि कांदा टोमॅटोला छान तेलावरती परतवून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो परतला की त्यामध्ये छोटा अर्धा चमचा हळदी पावडर घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत कांदा टोमॅटो आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो छान परतला की यामध्ये घालायची आहे चिरून घेतलेली पालकची भाजी. मी 1 जुडी पालक साफ करून स्वच्छ पाण्याने धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, ती यामध्ये घालून घ्यायची आहे आणि 2 मिनिटं पालकच्या भाजीला तेलावर छान परतवून घ्यायचं आहे. 2 मिनिटांमध्येच पालकची भाजी छान तेलावरती परतलेली आहे. अर्धी वाटी तूर डाळ मी कुकरला शिजवून घेतली होती. आता शिजवलेली तूर डाळ आपण यामध्ये घालून घेऊया. व्यवस्थित पालकच्या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. पालकच्या भाजीमध्ये तूर डाळ आपली व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे 1 ग्लास पाणी आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे आणि यावर झाकण ठेवून 5 मिनिटं भाजीला शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिटं झालेली आहेत. भाजी छान शिजलेली आहे. आता एका तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की 5 ते 6 कट केलेल्या लसणाच्या पाकळ्या यामध्ये घालायच्या आहेत आणि छान हलक्याशा गोल्डन होईपर्यंत लसणाच्या पाकळ्यांना तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे छोटा अर्धा चमचा जिरे. गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर यामध्ये 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर, छोटा अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 छोटा चमचा धना पावडर घालायची आहे. तडका व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि भाजीवर तडका आपल्याला घालून घ्यायचा आहे. भाजीवर तडका घातल्यानंतर पुन्हा भाजीवर झाकण ठेवायचं आहे 2 मिनिटासाठी आणि गॅस बंद करायचा आहे. 2 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. तडका व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करायचा आहे. भाजीला आता एका सर्विंग कढाईमध्ये आपण सर्व करूया. तुम्ही बघू शकता किती झटपट आपली डाळ पालकची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही चवीलाही खूप छान लागते. अशा प्रकारे डाळ पालकची भाजी तुम्ही नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.